स्मार्ट सुगरणींसाठी खास किचन टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नंबर 1, शेवयाची खीर करताना शेवयाबरोबर थोडेसे डाळीचे पीठ तुपात भाजून घेतले तर शेवया चवदार तर होतातच आणि रंगही चांगला येतो. नंबर 2, नारळाच्या वड्या करताना आयत्या वेळी खवा नसेल तर दुधाची पावडर घाला, छान चव येते. नंबर 3, चिमूटभर हळद बटाट्यामध्ये घातले तर ते बटाटे लवकर उकळतात. नंबर 4, साखरेऐवजी गुळाचे सेवन केल्याने रक्तातील साखर वाढत नाही. नंबर 5, तुळस सौंदर्य वाढवण्यासाठी खरोखरच फायदेशीर ठरते. तुळशीची पाने चेहऱ्यावर लावल्याने केवळ रंग साफ होत नाही तर त्वचा चमकदार होते. कधीतरी तुळशीची पाने लावून घ्यायची चेहऱ्यावर, त्याने त्वचा छान चमकते. नंबर 6, रोज आपण एकच भांड्यात चहा करतो, त्या भांड्यात डाग पडतात, ते डाग मिठाने चोळल्यास डाग पटकन निघतात. नंबर 7, पालकच्या भाजीत पुदिन्याची पानं घालून वरून लिंबू पिळल्यास स्वाद वाढतो. नंबर 8, पावसाळ्यातील आर्द्र वातावरणामुळे कांद्याला कोंब फुटतात आणि हे कोंब पटापट वाढतात. हे टाळण्यासाठी कांद्याच्या खाली कागद पसरावा. कागद जास्तीची आर्द्रता शोषून घेतो, त्यामुळे कांद्याला कोंब फुटणार नाहीत आणि ते दीर्घकाळ चांगले टिकतील. नंबर 9, कोणत्याही प्रकारची भाजी बनवत असताना त्यात सोडा घालणार असाल तर हळदी पावडरचा अजिबात वापर करू नका, नाहीतर भाजी काळपट कलर येईल आणि त्या कलरची दिसू लागते. नंबर 10, किचनमध्ये झुरळ आणि कीटक होऊ नयेत म्हणून ओटा आणि शेगडी नेहमी कोरडी ठेवा, याने झुरळ होत नाही. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.